मित्रांनो, ज्यांच्या अंगी अभिजात प्रतिभा असते ते कोणत्याही परिचयाचे धनी नसतात. त्यांच्या प्रतिभेचं तेज इतकं असतं की जगच त्यांचा शोध घेत त्यांच्यापर्यंत पोहोचतं. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे bahinabai chaudhari. सारस्वतांच्या मांदियाळीत एका निरक्षर स्त्रीनं आपल्या अभिजात प्रतिभेनं इतक्या अलौकिक काव्याची निर्मिती केली की आज इतक्या दशकांनंतरही त्यांच्या मुखातून स्त्रवलेलं काव्य पिढी दर पिढी ऐकणाऱ्याला आणि वाचणाऱ्याला निर्भेळ आनंद देत आहे. बरं, ही कवयित्री नुसती प्रतिभावंतच नव्हती तर श्रेयसपासून प्रेयसपर्यंतचा आयुष्याचा प्रवास ज्यांना असीम तपश्चर्येनंतर समजला आहे अशा विदुषींच्याही खूप पुढे गेलेली सामान्य रूपातील असामान्य स्त्री होती. बहिणाबाई त्या सगळ्या सामान्य स्त्रीवर्गाची प्रतिनिधी होत्या ज्यांचं जग फक्त आपल्या कुटुंबाच्या चौकटीत सीमित होतं आणि तरीही या चौकटीत राहूनही बहिणाबाईंना जीवनाचं सार गवसलं होतं. बहिणाबाई यासाठीही इतरांपेक्षा वेगळ्या आणि श्रेष्ठ ठरतात की त्यांच्या वाट्याला अपार दारिद्र्य, अमाप कष्ट आणि न संपणारा संघर्ष आला. पण त्यांना खचून न जाता, नशिबाच्या नावानं न रडता किंवा मनात कोणतीही कटुता न आणता त्यांनी आपल्या सभोवतालच्या फक्त चांगल्या गोष्टी टिपल्या, त्यातून सकारात्मक ऊर्जा घेतली आणि आपल्या मनातील हळवा कोपरा कायमचा जपला. त्यांचं हे हळवं मन आणि त्यांचा जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन त्यांच्या रचनांमधूनही दिसून येतो. बरं का मित्रांनो, बहिणाबाईंच्या रचना फक्त स्त्रीमनाचाच हळवा कप्पा टिपत नाहीत तर सर्व सजीव सृष्टीचं भावविश्व कवेत घेण्याचा प्रयत्न करतात. म्हणून तर बहिणाबाईंच्या रचनांमधून आपल्याला निसर्ग भेटतो.
खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा, तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ, तुले देल रे देवान दोन हात दहा बोट.
नात्या नात्यांमधील घट्ट वीण जाणवते.
लागे पायाला चटके रसता पिसनी लाल, माझ्या माहेराची वाट माले वाटे मखमल.
माहेरच्या आठवणीत हरवलेल्या बहिणाबाई सासरचं कौतुक देखील तितक्याच प्रभावीपणे मांडतात.
खटल्याची घरामधी देखा माझी सग्गी सासू, सदा पोटामधी माया तसे डोयामधी आसू.
सामाजिक भान दिसतं.
देख महारवाड्यात कशी माणसाची दैना, पोटामधी उठे आग चुल्हा पेटता पेटना.
जीवनाचं सार कळतं आणि जीवनाविषयीची पराकोटीची आसक्ती जाणवत असतानाच त्यात अडकून न पडता मुक्तीकडे जाण्याचा मार्गही गवसतो.
नको लागू जीवा सदा मतलबासाठी, ही रीताचे देण घेण नाही पोटासाठी.
या सगळ्यांचा कळस ठरते ती त्यांची ऐरणी बोलीभाषा. म्हणून तर ऐकणारा त्या रचनेशी क्षणात जोडला जातो. जीवनाचं तत्त्वज्ञान सामान्य माणसाच्या मनाला स्पर्श करेल अशा बोलीभाषेतून मांडणाऱ्या bahinabai chaudhari नावाच्या निरक्षर सामान्य स्त्रीनं मराठी साहित्यातील एक अध्याय सुवर्णाक्षरांनी नोंदवून ठेवला आहे, यात तिळमात्रही शंका नाही.
माझी माय सरस्वती माली शिकवते बोली, लेक बहिणाईच्या मनी किती गुपित पेरली. माझ्यासाठी पांडुरंगा तुझ गीता भागवत, पावसात समावत माटीमधी उगत.